नमस्कार मित्रांनो, मी निटूर या गावामध्ये आलेलो आहे आणि या अभिषेक दादानं मला छान आपलं हेमाडपंथी महादेव मंदिराचा रस्ता दाखवलेला आहे. बघून घ्या, वातावरण एकदम निसर्गरम्य आहे आणि लातूर जिल्ह्यातील निटूर हे गाव आहे. या इथे हे जुनं असं हेमाडपंथी मंदिर आहे, दुर्लक्षित आहे आणि ते बघण्याकरता खास मी इथे आलेलो आहे. बघून घ्या, जायला रस्ता वगैरे नाही आता, पण मी अभिषेक माझ्यासोबत असल्यामुळे मी डेअरिंग करतो आहे. वाव, सुंदर असं वातावरण मंदिरात जाण्याकरता. मी याची संपूर्ण तुम्हाला माहिती देणारच आहे, काय आहे काय नाही. अद्भुत, एकदम सुंदर असं मंदिर. मला शक्य फक्त अभिषेकमुळे इथे येणं शक्य झालेलं आहे. अभिषेक धन्यवाद. अभिषेक माळी नाव आहे त्याचं. बघून घ्या, कीर्तिमुख. यस, महादेवाच्या प्रत्येक मंदिरावर कीर्तिमुख असतंच. मी माझ्या व्हिडिओवर, चॅनलच्या व्हिडिओवर पूर्ण माहिती दिलेली आहे कीर्तिमुखाबद्दल, तो पण तुम्ही व्हिडिओ बघू शकता. असं सुंदर हे हेमाडपंथी मंदिर. पोलची रचना पण बघू शकता तुम्ही, किती छान आहे. हे वितान, द्वारपाल, वरती गणेशपट्टी वगैरे पण आहे. आणि हे वितान बघून घ्या, वरचं पोल पण बघू शकता तुम्ही किती छान आहे. आत तर काही महादेवाची पिंड वगैरे नाही आहे, नागदेवतेची पिंड वगैरे ठेवलेली आहे. तर असं हे सुंदर निटूर या गावातील हेमाडपंथी महादेव मंदिर, ही भग्न अवस्थेतली मूर्ती आहे. मित्रांनो, SAFAR नावाचं माझं यूट्यूबवर चॅनल आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. Thank you.